महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेची कोल्हापूर शहर व कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणी जाहीर. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे कोल्हापूर शहर व जिल्ह्यातील पत्रकारांची कार्यकारिणी निवड बैठक राज्याच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. पत्रकारितेचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात झाली. बैठकीस राज्याचे संस्थापक अध्यक्ष माध्यमतज्ज्ञ राजा माने मुंबई, उपाध्यक्ष सतीश सावंत सांगोला, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले सातारा आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्य अध्यक्ष राजा माने म्हणाले, पत्रकार क्षेत्रात प्रिंट व इलेक्ट्रॉनिक माध्यमांबरोबरच डिजिटल मीडिया देखील महत्त्वपूर्ण स्थान मिळवत आहे. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या इतर माध्यमांच्या पत्रकारांप्रमाणे अधिकृत संपादक पत्रकार म्हणून शासनाने घोषित करावे. तसेच त्यांना शासनाकडून न्याय मिळवून देण्यासाठी आपली संघटना सातत्याने प्रयत्नशील आहे. या प्रयत्नांचाच एक भाग म्हणून दरवर्षी अधिवेशन आयोजित केले जाते. पहिले अधिवेशन पुस्तकांचे गाव भिलार महाबळेश्वर येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची व्हर्च्युअल उपस्थिती दर्शविली होती. तर दुसरे अधिवेशन कनेरी मठ कोल्हापूर येथे झाले, ज्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावर्षीचे अधिवेशन फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथे होणार असल्याची माहिती श्री राजा माने यांनी यावेळी बोलताना दिली. त्याचबरोबर डिजिटल मीडिया क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये महिला खूप मोठ्या गतीने पुढे येताना दिसत आहेत आणि यासाठी आमची संघटना महिलांची देखील संघटना बांधत आहे. याची सुरुवात महाराष्ट्रात झाली असून आज आम्ही कोल्हापूर जिल्हा महिला आघाडी निवड देखील करत आहोत. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या कोल्हापूर महिला आघाडी अध्यक्षपदी सायली मराठे, कार्याध्यक्षपदी प्रीती कलढोणे, उपाध्यक्ष अंजुम मुल्ला तर सचिवपदी संगीता हुगे यांची निवड करण्यात आली. त्याचबरोबर कोल्हापूर शहर व कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीही जाहीर करण्यात आली.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या निवडी आज कोल्हापुरात जिल्ह्यातील आणि शहरातील सदस्य आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाल्या. मला सांगायला आनंद वाटतो की या निवडी सर्वानुमते चर्चे चर्चेत जी नावं पुढे येतील अशा पद्धतीनं एकमतानं या निवडी झाल्या. कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी भाऊसाहेब फासके यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपाध्यक्षपदी दीपक मांगले यांची निवड करण्यात आलेली आहे आणि शहराध्यक्षपदी अझरुद्दीन मुल्ला तर उपाध्यक्षपदी विजय यशपत यांची निवड करण्यात आलेली आहे.
यावेळी भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक सह्याद्री माउंटेनर साम्राज्य मराठे याचा सत्कार महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडियाच्या वतीने करण्यात आला. यावेळी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, प्रदेश सचिव तेजस राऊत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, प्रदेश कार्यकारिणी सदस्य रितेश पाटील, माजी शहराध्यक्ष प्रशांत चुयेकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. इतर निवडीही यावेळी जाहीर करण्यात आल्या त्या पुढीलप्रमाणे: जिल्हा उपाध्यक्ष दीपक मांगले, जिल्हा सचिव संजय सुतार, सहसचिव इंद्रजित मराठे, संपर्क प्रमुख सुनील पाटील व राजेंद्र मकोटे. कोल्हापूर शहर उपाध्यक्ष विजय यशपूत, कागल तालुकाध्यक्ष ओंकार पोतदार, हातकणंगले तालुकाध्यक्ष कीर्तिराज जाधव, उपाध्यक्ष राजू म्हेत्रे, शाहूवाडी तालुकाध्यक्ष सतीश नांगरे यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. यावेळी विकास भोसले, सतीश सावंत, प्रशांत चुयेकर, कीर्तिराज जाधव, सचिन बेलेकर आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व स्वागत ज्येष्ठ पत्रकार दयानंद लिपारे यांनी तर प्रास्ताविक सुहास पाटील यांनी केले. भाऊसाहेब फास्के यांनी आभार मानले. यावेळी जिल्हाभरातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी कोल्हापूरहून सायली मराठे.